Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कोकण लोकल ट्रेन हा मुद्दा आम्ही आता गेले कित्येक दिवस आम्ही चालवतोय आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय की आम्ही कोकण रेल्वेचे अं, जे अधिकारी आहेत, C M D, chairman and managing director Santosh Jha यांची भेट घेतली आणि भेट घेऊन अं, त्यांना विनंती सुद्धा केलेली आहे की लवकरात लवकर विरार ते पनवेल, पनवेल ते माणगाव लोकल ट्रेन सुरू करावे. त्याच्यानंतर खासदार अ, सुनील तटकरे साहेब यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे ईमेलद्वारे. त्यानंतर आमदार अदिती तटकरे यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर अश्विन वैष्णव जे रेल्वे मिनिस्टर आहेत त्यांना सुद्धा आम्ही निवेदन ईमेलद्वारे पाठवलेलं आहे आणि अ, याच्या ठिकाणी आपली दखल सुद्धा घेतलेली आहे. परंतु का फक्त पत्र पाठवून आणि बातम्या देऊन चालणार नाही, तर प्रत्यक्षात कुठेतरी आपण उतरलं पाहिजे रस्त्यावरती. आणि मला वाटतं कोकणकरांनी, संबंध कोकणकरांनी मागणी केली पाहिजे आणि तसं जर केलं तरच आपल्याला कुठेतरी या ठिकाणी लोकल ट्रेन जी आहे ती सुरू होईल आणि त्याचा परिणाम असा होईल की मुंबई गोवा हायवेवर जाण्याची जी कटकट आहे ती कटकट आपली थांबेल. आणि मला वाटतं संबंध सर्वांनी या, या जन आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी मी सगळ्यांना विनंती करेन. मुंबई गोवा हायवेच्या कटकटीपासून कोकणकरांना मुक्त करा. विरार पनवेल माणगाव लोकल ट्रेन सुरू करा. मुंबई ते सावंतवाडी इंटरसिटी सुरू करा. समस्त कोकणकरांची मुंबई गोव्याच्या हायवेच्या या खड्ड्यांच्या कटकटीपासून, त्रासापासून मुक्त करा. त्यासाठी एकच पर्यायी मार्ग, विरार पनवेल, पनवेल माणगाव, पुढे अ, वीर सावंतवाडी इंटरसिटी अशी सुरू करा. यासाठी हे जन आंदोलन. जय कोकण, समस्त कोकणकर. मुंबई गोवा हायवेच्या कटकटीपासून कोकणकरांना मुक्त करा. विरार पनवेल माणगाव लोकल ट्रेन सुरू करा. लोकल ट्रेन सुरू झालीच पाहिजे. मुंबई गोवा हायवेच्या खड्ड्यांपासून मुक्तता मिळालीच पाहिजे. सर्वांनी सामील व्हा, सर्वांनी सामील व्हा. लोकल ट्रेन सुरू झाल्यास रोजगार वाढेल. लोकल ट्रेन सुरू झाल्यास पर्यटक वाढतील. लोकल ट्रेन सुरू झाल्यास एस टीची आणि मुंबई गोवा हायवेची कटकट मिटून जाईल. त्यामुळे सामील व्हा. मुंबई गोवा हायवेच्या कटकटीपासून मुक्त कोकणकरांना मुक्त करा. विरार पनवेल, पनवेल माणगाव लोकल ट्रेन सुरू करा. पत्र बातम्या झाले पुरे, पत्र बातम्या झाले पुरे. कोकणकर आता रस्त्यावर ये, कोकणकर आता रस्त्यावर ये. विरार पनवेल, पनवेल माणगाव लोकल ट्रेन सुरू झालीच पाहिजे. लोकल ट्रेन सुरू झालीच पाहिजे. कोकणकरांचा हा त्रास संपलाच पाहिजे. जितेंद्र नटे.